राज्यात सर्वदूर पाऊस आहे. अनेक जिल्ह्यांना पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे आणि यामध्ये एक मोठी बातमी येते आहे अहिल्यानगरमधून. अहिल्यानगरच्या पाथर्डीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय आणि करंजी गावामध्ये तुफान पाऊस पडलाय. करंजी गावामध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरलेले आहेत, त्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. पोलीस बचाव पथक घटनास्थळी दाखल झालेले आहे आणि अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यातली दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. मुसळधार पावसामुळे काही भागामध्ये ढगफुटी सदृश हा सगळा पाऊस झालेला आहे आणि करंजी इथं ढगफुटी झाल्यानं गावात सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. गावकरी आता घराच्या बाहेर उभं राहून काय नेमकी गावाची परिस्थिती झाली आहे ते पाहत आहेत. तर पोलीस कर्मचारी, महसूल प्रशासन, रेस्क्यू टीम गावामध्ये दाखल झाले आहेत. जे लोक गावामध्ये अडकलेले आहेत, पाण्याच्या सखल भागात जिथे पाणी जास्त प्रमाणात साचलेले आहे तिथून काही नागरिकांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. वाहनांचं किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि मोठा पाण्याचा प्रवाह आहे, वाहनांना अक्षरशः ओढून पाण्यामध्ये नेलं जाते अशा प्रकारची दृश्य सगळी चित्रित झाली आहेत. गावकरी बघू लागलेत की गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस, एवढा मोठा पाणी कसं काय आहे. आणि आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर जोडले गेलेत लैलेश बारगजे. आपण लैलेशकडून काय नेमकी सगळी परिस्थिती आहे जाणून घेऊया. लैलेश, पाथर्डीमध्ये ढगफुटी सदृश हा पाऊस झालाय आणि दृश्यांमध्ये पावसाची सगळी जी दाहक चित्र आहेत ते समोर येऊ लागली आहेत. बचाव पथक सुद्धा काम सुरू झालेलं आहे. काय काय नेमके अपडेट आहेत, काय झालं गावामध्ये?
निश्चितच अनुपमा, काल चार वाजेपासून पाऊस सुरू झालेला आहे. सबंध जिल्ह्याभरात पाऊस आहे. मात्र पाथर्डी आणि शेवगाव हे जे दोन तालुके आहेत पूर्वेकडच्या साईडला, या या ठिकाणी मात्र मोठा ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. प्रामुख्याने करंजी हे जे गाव आहे ते डोंगराच्या कडेला असलेलं गाव आहे. त्या ठिकाणी मोठी मोठा पूर आलेला आहे. जे नदी नाले आहेत ते दुथडी भरून वाहत आहेत. त्यासोबतच ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामुळे शेतीमालाचं तर नुकसान झालेलंच आहे, त्याबरोबरच जे पाळीव प्राणी आहेत, गाय, म्हैस, शेळ्या यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. घरासमोर असलेल्या गाड्या सगळ्या वाहून गेलेल्या आहेत किंवा पूर्ण पाण्याखाली गेलेल्या आहेत. काही लोकांना तर झाडावर चढून आसरा घ्यावा लागलेला आहे, कारण घरामध्ये पूर्ण छाती इतकं पाणी आल्यामुळं त्यांना घरातही थांबता आलेलं नाहीये. एकंदरीतच अतिशय विदारक परिस्थिती करंजी आणि तिसगाव या परिसरामध्ये आहे. त्यासोबतच पाथर्डी शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी पाणी आलेलं आहे. पेठेमध्ये संपूर्णतः पाणी पाहायला मिळतंय, घरामध्ये पाणी गेलेलं आहे, हॉटेलमध्ये पाणी गेलेलं आहे. अशा सर्वत्र पाणी ह्या पाथर्डी तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पाहायला मिळतंय. दरम्यान या या सर्व घटनेनंतर महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, रेस्क्यू टीम्स असतील किंवा वेगवेगळ्या संघटना असतील, या सर्व सध्या मदतीसाठी धावलेल्या देखील पाहायला मिळत आहेत. ही मदत करणारी जी पथकं आहेत ती नागरिकांना, ग्रामस्थांना त्यांचं जे पशुधन आहे ते वाचवण्यासाठीचे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. एकूणच या ठिकाणी सध्या तरी पाण्याची अतिशय विदारक परिस्थिती आहे. सर्वत्र पाणीच पाणी आहे. नेमकं हे पशुधन कुठं नेऊन ठेवायचं हा देखील एक प्रश्न आहे, कारण सर्वत्र पाणी असल्यामुळे.
खरंय खरे गावात ढगफुटी सदृश पाऊस झालाय, घर संसार अनेकांचे उद्ध्वस्त झालेले आपल्याला या दृश्यांमध्ये दिसते आणि करंजी गावामधली ही दृश्य आहेत आपण बघतोय. बचाव पथक इथे या ठिकाणी आलेलं आहे आणि काही गुरं जनावरं आहेत ती सुद्धा अडकलेली आहेत या पुराच्या पाण्यामध्ये. काही लोक आहेत, ओढ्याच्या आजूबाजूला राहणारी घरं आहेत ती सुद्धा ढासळल्याची चित्र आपल्याला पाहायला मिळतात. अत्यंत सगळं विदारक भीतीदायक एक प्रकारचं दृश्य पाहायला मिळतंय. धन्यवाद लैलेश दिलेल्या आतापर्यंतच्या या सगळ्या माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून आणखी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. लैलेश बारगजे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. पाथर्डीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय त्याची दृश्य आपण पाहतोय.
Zee चोवीस तास.